मुरे लय लय मुरे दिसती नाही.
आहेत का?
पाणी गढूळ होत आहे ना, काहीच दिसत
दिसत नाही.
ते शेवटची कडे सुद्धा मित्रांनो आपले लावून झाले, बघू शकता इथं
गेली. आता आता तिनं पाणी आवरलं.
एकाच कडे मध्ये बघा कसले जबरदस्त आले तर.
पावशेर असते, पावशेर.
हा बघ ना, अरे हे कोणतं मासे?
काय हे?
आणि कालवण वगैरे बघा एक नंबर झाले बघा, मस्त एकच नंबर. चला आता वाढून घेऊयात. आज आहे ना मित्रांनो जबरदस्त प्लॅन आहे आपला, कारण आहे ना दिवाळीपासून आपण मुरे मासे पकडले नाहीत आणि आज आपण आहे ना आलोय जुन्नर साईडला. तर जुन्नर साईडला ना एका नदीला एकदम जबरदस्त मुरे मासे भेटतात आणि ती पकडण्याची पद्धतसुद्धा आहे ना खूपच वेगळी आहे मित्रांनो, ती पाहायला भेटणार आहे आपल्याला. तर आपल्यासोबत आहे ना बरीचशी मंडळी बघा मित्रांनो, इकडं आशिका वगैरे आहे, हा दोन मावशी आहेत आणि हे यांना तुम्ही ओळखत असाल बघा, आदिवासी बाबू. तर ते सुद्धा म्हणजे खरं तर त्यांच्याकडे चालू आहे आपण. आणि ना मासे आहेत ना म्हणजे खूपच भेटतात, मी त्यांचे व्हिडिओ पाहूनच खरं तर आलो आहे आणि आपण पण त्याच पद्धतीने मासे पकडणार आहे. पण आपण आहे ना मासे पकडून त्याची एक नंबर अशी रेसिपीसुद्धा नदीवरच बनवणार आहे. तर चला जाऊयात, आपल्याला असं नदीनं आता खाली जायचं आहे आणि तिकडं मासे पकडायचे आहेत. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो, जबरदस्त व्हिडिओ होणार आहे. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला वेळ न घालवता जाऊयात आणि मासे पकडूयात मस्तपैकी.
मला तर दिसतच नाही तिथं. मुरे लय लय मुरे.
आहेत का?
हे बघा ना, पाच दगड उचकले ते बारा मुरे मुरे.
पळतीये.
दिसती नाही.
पाणी गढूळ होत आहे ना, काहीच दिसत
दिसत नाही. मला तर सावली दिसतच नाही लांब.
नाही तरी पण पाणी एकदम स्वच्छ आहे, एकदम व्यवस्थित आहे का नाही. असे दगडीन खाली आहेत ना खेकडे असतात, तर त्या पकडून घ्यायच्या आणि त्या नंतर आपल्याला त्याचं खाद्य म्हणून वापर करायचं आहे का
नाही दिसली तिथे.
नाही? मागं पळते कधी कधी ना, दिसत नाही मग.
हा मागं पळते.
मग पळते नाही तर जागेवरच राहते.
हां कधी कधी जागेवर राहते, कधी कधी मागं पळते. हा तिच्या खाली बघू ना.
उचकली
हम्म.
नाही
नाही.
मग अशा तर लय वेळ लागेल खेकडी पकडायलाच नुसता, नाही का? बघू. अरे वा, <laughs> तुझ्या एवढेच पकडले का बारीकच्या बारीक?
अरे लई मोठी
हा बरं का. ते तिकडे गेली ती, ही इकडे गेली ना, ही इकडच्या दगडी खाली अडकली.
हातातल्या बाप कुठे गेली?
ही इथं ती ह्या बारक्या दगडी इकडच्या दगडी खाली ती,
या दगडी खाली.
मला दिसलीच नाही.
ही इथं ही समोरच दिसते, ही समोरच दिसते.
हा हे बघ इथे इथे हे बघ, ती दिसते.
हा ती ते बघ दिसली का?
वेगळीच आहे ती आहे ना.
पकड पकड. अरे एवढं वेळ लावले होते तर थांबल का?
कुठे गेली?
हा <laughs> काय एवढे मोठे मोठे खेकडे पकडते आणि एवढ्याशा खेकडेला घाबरते का?
जरा चावायची.
त्या जोरात चावत्यात.
हा
हे नाही मोठी खेकड नाही चावत, मोठी नाही चावत, बारीक लई चावती.
हा हा ना.
हो इकडे आहे का इकडे बघा.
कुठं बघू.
याला धरून उचका जरा. एक दिवस त्यांच्यात लावाई पण त्याला उकरून
चावल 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 बरं का, चावले तरी सोडायचे नाही. आणलं आपण. हो अरे बरंच नाही पकडले. हे बघ, हा मस्त पैकी भरपूर सारं खेकडी पकडले मित्रांनो.
बरंच आहे. बराच वेळ लागला पण त्याला.
तर आपण जेव्हा खेकडी मासे पकडलेले ना मित्रांनो, आपण जेव्हा मासे पकडलेले ना तेव्हा आपण ताटा आणि हे वापरलं होतं, पराती वापरल्या होत्या.
हा
पण हा तर मावशीने काय केलं, कढई आणले तर कढईचा फायदा म्हणजे ना मित्रांनो, याच्यामधून मासे निघून जात नसेल नाही का?
आता कडे नाही जात.
किती कढई आणल्यात अशा?
एक एक कालवून आणले आता ती सध्या भातन का
हा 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 किती आहे? 1 2 3 4 5 6 ना.
साहेब
मोरे जे आहेत ना मित्रांनो ते थोडे वेगळे आहेत इकडचे, तर ते तुम्हाला दाखवतो पकडल्यानंतर. आता एवढं कळत नाही तर जेव्हा आपण बाहेर काढू ना तेव्हा समजेल. आणि ही पद्धत एकदम मला भारी आवडली मित्रांनो. डायरेक्ट आपण थापी आणली बघा त्यांनी, <laughs> गवंडी वापरतात ती थापी आणली आणि त्याने ना खड्डा करायला एकदम सोपं जाते. आपण नेहमी हाताने किंवा पायाने असं खड्डा करतोय, पण त्याच्यामध्ये ना जखम वगैरे होयाची शक्यता असते हाताला पायाला. तर ही एकदम सोपी पद्धत आहे. थापीना बाजूला करायचा, खड्डा करायचा आणि त्याच्यामध्ये सरळ ती कढई जी भरलेली आहे ती ठेवून द्यायची आणि त्याच्यानंतर ते जे खडे बाजूला निघालेत ते सगळे त्याच्यावरती रचायचे. जी कडा आहे ना बाजूची ती दिसणार नाही म्हणजे. तर एकदम भारी पद्धत आहे मित्रांनो मासे पकडायचे. बघू आता मासे किती भेटत आहेत त्याच्यावरती, मेन मासे भेटले पाहिजेत. एवढं काय आहे ना,
नाही मासे खाऊ.
काय लई फार.
हा का एवढे जवळ जवळ. आता बघा मित्रांनो, इथे एक लावलंय, त्याच्यानंतर आता असे का बघा या साईडला एक लावायला लागले, या साईडला, हां या साईडला एक लावायला लागले, त्याच्यानंतर इकडे एक लावले बघा आपण कॅमेरा लावून ठेवला तिथे एक, त्याच्यानंतर तिथे एक आहे समोर, आणि वरती एक लावले.
तुम्ही पाणी पाठवलं ना तिथं तिकडे माझ्या हातात नाही पाया करता येणार
म्हणजे अशा 6-7 कड्या लावल्यात एकदम लाईनीशीर, एकदम जवळजवळ.
ते पाहिलं का
पहिली ना इथं मध्ये लावली होती, त्याच्यावरती पण मासे भरपूर दिसत आहेत बरं का. वरती जी लावली ना सुरुवातीला मित्रांनो, त्याच्यावरती मासे दिसते बघा, इकडे मासे दिसत आहेत भरपूर, इथे लावले बघा. आणि जास्त करून आहे ना मोरेच मासे दिसत आहेत, बाकीचे मासे जास्त दिसत नाहीत.
तिला खाली ठेवा.
असे कसं चाललंय तिकडं लावायचं.
बस आता गारक्या वाळू नका.
ते शेवटची कडे सुद्धा मित्रांनो आपली लावून झाले, बघू शकता इथं. आणि मासे सुद्धा नाही या साईडला खूप जास्त दिसत आहेत, एकदम बारीक मासे मित्रांनो, सगळे मुरे मासे. तर बघूयात आता किती मासे येत आहेत त्याच्यामध्ये. इकडे ना या ताईंनी मासे पकडले जोळून, तर ते पण तुम्हाला दाखवतो. ते जोळण वगैरे धुवून घेत आहे तिथं, मासे दाखवतो तुम्हाला. जोळून मासे पकडले बघू जरा. अरे <laughs> मोठे मोठे पकडले तर.
डखे पकडले डखे.
<laughs> अरे
काय हे?
डख्या डख्या.
हे कोणतं मासे आहे? मरळ सारखं आहे ना, मरळ सारखा डोक डोक म्हणतोय आपण त्याला, तो तो मासा आणि तेच पकडलं बघा सगळं जुळून.
हा.
कसं आहे अशी कधी ना, खतरनाक दिसतंय ना एकदम.
हा पाहिला, हा खतरनाक तर दिसतोय, पण मला छोटे मासे का बघा.
हा हा मला पण वाटलेलं बारीक बारीकच का काय.
चला ना आपण पण जोड, आपण पण जोड.
बघ ना.
काय जोळून धरल्या?
हा
हा
हा का?
पण
जिवंतच ना सगळे एकदम भारी.
मग असं हे
कुठली कुठली का अशी का सुरुवातीला लावलेली? आले का मासे त्याच्यावर?
नाही नाही, हे असंच पाण्यात बघा की.
हा हा हा. कोणती काढायची आपल्याला?
ही काढायची की.
ही इथली? हां काढ बरं, बघू काय आहेत का नाही मासे. हां नाहीतर इकडे साहेब आपल्याला म्हणतात का मासे लय आहेत.
नाही नाही आहे ना, नाही भरपूर मासे हो असणार ना. बघा ना आता, बघा बघा तर.
हा उचल लवकर, मासे निघून जातील.
मुऱ्या खाऊन कटाळा आला हो आम्हाला फार.
पटकन उचलायला लागते.
हा पटकन उचलायचे. चल बरं घेऊन.
कसलं बाई भरत नाही.
हा तर बघा मित्रांनो, पहिलीकडे आपण काढून आणले आणि त्याच्यामध्ये किती
तरी काढ ग.
दीदी पण काढू लागत.
आलेत मासे दाखवतो तुम्हाला मी.
दीदी तू जाते ना मासे धरायला? नाही मग
नाही <laughs> जाते म्हणते नाही का ग बरे.
हो, आहे
हां हा
जाते ना मासे धराय?
आहे बऱ्यापैकी हो.
हे बघा बघा आलेले तर मासे.
ए पण वळवळ करते पोरी.
काय चांगलं दिसत नाही इथं.
वळवळ करते.
ए वळवळ करते मग मासे आहेत म्हटले वळवळ करणारच ना बाळा.
वळवळ करते.
अरे अरे बाहेर उडतात. हे सर हातात नको काढू वर, पाणी कमी करा, पाणी असे का पाणी कमी कर, पाणी कमी कर म्हणजे मग दिसेल.
ते पाणी पाणी कमी करा ना, जातीन पळून.
अरे बघा जबरदस्त मासे आले बघा मित्रांनो.
ए ओरडू नको.
किती आहेत बघ असे का आयुष्य.
हम्म.
हो, भरपूर आहे.
हा <laughs> कसले बघ जबरदस्त.
त्या चाऱ्यामुळे कळत नव्हतं बरं का आपल्याला.
हा जबरदस्त मासे आले बघा मित्रांनो.
चारा आणि पाणी जास्त होतं ना, त्याच्यामुळं कळालं नाही त्याच्या आहेत का नाही.
एक नंबर.
गेली आता, आता तिनं पाणी आवरलं.
एकाच कडे मध्ये बघा कसले जबरदस्त आले तर.
पावशेर असते, पावशेरच्या कमी.
हा बघ ना, आपल्या इकडे ना एवढे नाही भेटत मित्रांनो, आणि आपण पद्धत पण वेगळी वापरतोय त्याच्यामुळं कदाचित भेटत नसतील.
नाही भेटत.
पण बघा कसले जबरदस्त आले तर. आणि हे मासे आहेत ना सगळ्यात नदीचे एकदम टेस्टी मासे राहतात मित्रांनो, जबरदस्त. हा एक नंबर. हा चला आता बाकीच्या पण कड्या काढून घेऊयात.
हो की नाही पप्पा?
याच्यामध्ये बघा असं का याच्यामध्ये आहेत.
हं? हळूहळू काढा.
पडायचे मी खाली.
ते खाली ठेचलेले बरं, बसेल त्याच्यात.
हा ना आयुष्यपत किती आले त्याच्यामध्ये असे का. हा
पोरी बघ, चावल बरं पोरी.
असे एवढे मासे ना कधीच आले नव्हते आमच्या इकडे बरं का.
हा आहेत आहेत.
बघू एकच नंबर. हा
हे बघ, बापरे.
कसले बघा जबरदस्त कसले मासे येतात बघा जबरदस्त मित्रांनो.
हं? ते पण सगळे मुरे
हा ना एकच नंबर.
खाली पडले का?
आणि बघा सगळे मुरे मासे आहेत आणि एकाच जातीचे सगळे. आपल्या इकडे जरी असे वेगवेगळे येतात, हे एकाच प्रकारचे आहेत बघा सगळे. हे बघा एक नंबर. दोन वेळा आपण कड्या मांडून मासे पकडलेत. तर बघू किती झाले. जर आपल्याला कालवणापुरते झाले असतील तर आपण मस्तपैकी आता रेसिपी बनवायला जाऊयात. तर बघा अशी कवतून दाखवते.
उलटीच करू का?
हा उलटी कर ना वत बरं.
चिटकून बसेल.
कालवणापुरते तरी झाले असतील तर मग बस आपण नाही का, मग नंतर हे पकडतील परत. बरेचसे झालेत की असे का.
लय झाले ते, लय झाले तुला.
हां हां कर कर उलटी कर डायरेक्ट खाली सांडतील बघ. हा बरेच भेटले नाही तरी का नाही ना. हे बघा एक नंबर नुसते मुरे मासे आहेत मित्रांनो, त्याच्यामध्ये मिक्स अजिबात नाही आहेत बघा.
हम्म.
अजून आहेत त्याला का नाही, चिटकलेत ना बरेच लय चिटकलेत.
लय.
तर बघा एवढे असे मासे भेटलेत मित्रांनो.
तर मामा ऐक.
तर चला आता कालवण बनवूयात, जाऊया तिकडं या साईडला एक नंबर आहे, असं या झाडांच्या आतमध्ये एक नंबर जागा आहे मित्रांनो, तिकडे जाऊयात आणि तिकडे मस्तपैकी रेसिपी बनवूयात.
ये मग.
भरपूर मासे आपल्याला भेटले तर. आणि ह्या मावशीन ते आता दुसरीकडे जाणार आहेत, ह्या पुलाच्या वरल्या साईडला जाणार आहेत तिकडे मासे पकडायला. तर आपल्याला भाजीपुरते तर भेटलेत. ए झाली का नाही तयारी आहे ना?
फाट्याच नाही तर मग घरून आणायची होती मग.
हा का, ते बघ ते गेलेत ना फाट्या आणायला तिकडल्या साईडला, नदीच्या पल्याड, छाती इतकाल्या पाण्यातून नाही हो, <laughs> छाती इतकाल्या पाण्यातून गेले तिकडे.
वडशाला बाई
हा झाले ना,
पाणी पाहिजे अजून.
एक नंबर. आपले तिकडच्या साईडला चुलीवरती, तिकडच्या चुलीवरती आपण भात घातलाय आणि इकडच्या चुलीवर कढई ठेवली, याच्यामध्ये आपण मुऱ्यांचं कालवण करूयात आणि भात पण शिजेल. तर दोन चुली एकाच वेळी बनवल्यात मित्रांनो मस्तपैकी. असं लांबून दाखवतो बघा मस्त तुम्हाला, एकदम नदीच्या कडेला बनवल्यात दोन्ही चुली अशा एक शेजारी शेजारी. आणि बघा मस्तपैकी आता आपलं कालवण सुद्धा होईल, भात पण होईल मित्रांनो, लगेच कालवण टाकूयात आता. तर बघा मासे धुवून आणलेत बघा मस्त, एक नंबर. आणि हे याच्यातून बाहेर उडाले होते, हा ते वळवळ करतात, एक नंबर.
जाते ठेवा
आणि भरपूर मासे भेटले हा थोड्याच वेळात हा, मस्त.
एक लय झालं ते, एक दोन तास, एक दीड तासामध्ये.
एक दोन तास, एक दीड तास झाला असेल लय त्याला. हां, आपल्या इकडे खालते आल्यावर लय टाइमपास झाला, नाहीतर तिथं एक नंबर मासे भेटले.
अर्धा तास आपण.
का तेल टाकून घेतोय आधी, लय नको टाकू असे बरं का तेल, त्या दिवशी लय झालं.
एक तर एवढं बसले.
हा ना, त्या दिवशी लय झालं तेल आपलं. तर तेल टाकून घेतलंय आणि मसालेसुद्धा आम्ही घरूनच आणलेत मित्रांनो, बनवून आधीच वाटण बनवून आणले ना ना. तर कांदा खोबऱ्याचं वाटण आहे मित्रांनो, कांदा खोबरा कोथिंबीर कढीपत्ता आणि आलं लसूण वगैरे सगळं आपण त्याच्यामध्येच मिक्स करून आणले एकत्र. ते एकदम सोपं जाते, मिक्स करून आणलं ना का तिकडूनच की मग मस्तपैकी लय होईल लय होईल.
बस.
मसालेसुद्धा आपण आणले होते. काय काय आणले ना त्याच्यामध्ये?
लाल तिखट, गरम मसाले, धना पावडर आहे,
लाल तिखट, गरम मसाला आणि धना पावडर, कांदा लसूण मसाला.
कांदा लसूण मसाला.
तर ते सगळे मसाले आता आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊयात. बघा आता मिक्स केलेत मसाले, आता चांगलं लाल तळून घ्यायचे मित्रांनो ते मसाले.
लय उशीर. हॅलो.
कसलं एकदम असं लाल झालंय मसाला मित्रांनो, सगळं मिक्स झालंय. आता त्याच्यामध्ये थोडं पाणी घालणार आहे आपण. ते पाणी नाही वाटत, स्प्राईट होती ते असं वाटत आहे.
पाणी
पाणी हो.
अरे बाबा. बस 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 बस, मासे टाकले ओले येईल ते वर.
फार कोंबड्या वाटल्या कसं ना.
आता ना जास्त वेळ नाही लागणार मित्रांनो, आता एक फक्त 10 मिनटं लागतील. थोडीशी उकळी येऊन देऊयात आणि त्याच्यामध्ये मासे टाकले की लगेचच ते तयार होतात, लगेच शिजतात, त्याच्यामुळं लय वेळ नाही लागणार. तर चला आता थोडा वेळ वाट बघूयात, थोडे उकळी येऊन देऊयात आणि मग मासे टाकूयात त्याच्यामध्ये. हां टाका. तर सगळे मासे आहेत ना आपण पटकन टाकून घेऊयात मित्रांनो. तर एक नंबर आता सगळे मासे आपण टाकून घेतले. तर आता मस्तपैकी 10 मिनटं शिजून देऊयात. आता लगेचच होईल मित्रांनो, मुरे माशाचं कालवण आहे ना, लगेच शिजते आणि लगेच मिक्स होते, जास्त वेळ लागत नाही. एक नंबर झालेलं आहे मित्रांनो बघा कालवण. आता उतरून घेऊयात.
ए पोरण बस जेवायला.
हे बघा कशी तरी आले बघा, आणि मस्तपैकी भात वगैरे रेडी झाले मग अशीच, त्याच्यामुळे आता उतरून घेऊ. व्यवस्थित उतर बरं.
अयो अरे तो भात 4 काय 8 जणांना कापायचा नाही, एवढा भात झालाय तो. हा आणि कालवण वगैरे बघा एक नंबर झाले बघा, मस्त एकच नंबर.
यांना बोलू. डबा घेऊन आपला.
चला आता वाढून घेऊयात. बरं घे चल, भात नको, चपात्या आणल्या तर दादांनी चपात्या आणल्या तर त्याच्यामुळं आपण मासे घेऊयात. बघा मस्त माशाचं कालवण घेतलंय आणि चपात्या आणलेलं सांगितलंच नाही खरं म्हणजे त्यांनी, नाही त्याच्यामुळं आम्ही भात एवढा जास्त घातलाय का आता तो खपणार नाही.
नाही ते कसं झालंय,
बघूयात कसं झालंय. एक नंबर नदीचे मासे, मुरे मासे.
मसाले तिखट आहे.
आणि
एक नंबर झालं, एक नंबर.
<laughs>
आपण म्हणजे घरी बऱ्याच वेळा मुऱ्यांचं कालवण खाल्लं, पण एवढं भारी आहे ना.
हा नदीवरची टेस्ट वेगळीच राहते.
हा, घरी एवढं भारी टेस्ट देत नाही, नदीवर एक नंबर.
बघ असे काय ग भात घेतला तू, चपाती घ्यायची होती ना थोडी.
नको हा चपाती.
हां तर मी सुद्धा खाऊन बघतो आता कसं झालंय ते चपाती
काय ना.
ए बाळा तू घे ना, दुसऱ्या पप्पाला खाऊ दे ना.
आणि मासे.
नाही.
हे बघा मासे एक नंबर आहेत.
खा खा.
त्याला आवडलेत.
आवडले थोडं आळणी बरं का.
जबरदस्त. तर चला फायनली मित्रांनो सगळं मस्तपैकी एक नंबर जेवण वगैरे झालं आणि एक नंबर मासे असले जबरदस्त चालते की बस रे बस. तर चला भेटूयात असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूयात असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळे. Bye bye.